निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं स्वागत करीत आहे. तर परवाचा तेव्हा वार होतं मंगळवार, हां अंगारकी चतुर्थी होती 25 तारखेला. तर काल माझी तब्येत खूपच बरी नव्हती, खूप पोटात खूप दुखत होतं, सगळं अंग दुखत होतं, कंबर दुखत होतं, पायाला गुळण्या, सगळं अशक्तपणा जाणवत होतं. तर अपलोडिंगला टाकू शकले नाही. मग मला ते व्हिडिओ टाकायचं होतं, ते डॉग कसं माझ्या अंगावर येत होतं, फाडून काढलं असतं, पारांवरनं मी कुत्रा सकट खाली आले असते. आणि गेटचं शूटिंग काढले होते, या गेटवरनंच असं गेट उघडले, अहो आहे का कोणी घरात म्हणून असं दरवाजा उघडतच होते आणि तेवढ्यात कुत्रा बाहेर आलं. पहिला पहिला नवीन माणसं बोलतो तो खूप भयानक अंगावर येतो, भुंकतो. आणि त्या ताई मला वाचवायला बघत होते आणि त्यांना नक्कं लागले कुत्र्याचे. आणि मग मी खूप गणपतीचे आभार मानले, स्वामींचे आभार मानले. ती शूटिंग माझ्या हातून काल डिलीट झाली, अपलोडिंगला टाकू शकले नाही, कारण माझी तब्येत खूपच बरं वाटत नव्हतं मला. तर आज मी <laughs> सकाळी पण उठू शकले नाही स्वयंपाकाला. आणि तर मिस्टरांनी मला खूप हेल्प केला आणि त्यांचे खूप खूप आभार. दोन्ही चाकांमध्ये, सायकलच्या दोन्ही चाकांमध्ये हवा असणं खूप गरजेचं असतं. आणि दोन लहान लहान बाळं <laughs> त्यांना कोण बघणार आहे. जसं पाणी गरजेचं असतं ना पिणं, तर मी काल दुपारी 2पर्यंत पाणीच पिऊ शकले नाही, कारण इतकं चक्कर येत होतं ना, इतकं चक्कर येत होतं. आणि इतक्या चक्करमधून ना मला उठून मला दात घासून पाणी प्यायचं होतं. मग बाळसुद्धा लहान आहे, त्याला समजलं नाही, नंतर समजलं की मम्मीला खूपच बरं वाटत नाही आहे. पण त्याला म्हणत होते, तरी आल्याला म्हणलं, मम्मी तू झोपलेली आहे, तुला बरं नाही का, म्हणलाच तो. <laughs> मम्मीला कधी झोपलेला बघत नाही ना, तरी पण तो मला उचलू शकला नसता सोडा. आणि तरी काय होतं माहिती आहे का, ते खूप लाड करतात बाळांना, आणि त्यामुळंच काय होतं की याच्यामध्ये ना बॅलन्स चुकतं. एक अति लाड करणार आणि त्यामुळं बापच ग्रेट दिसणार, आई रागवलं की चुकलं की रागवणार आणि त्यामुळं आई आगाव दिसणार, हे असं होतं. त्यामुळं आपण दोघंजण चुकल्यावर त्यांना लगेच लगी त्यांची चूक दाखवायचं आणि रागवायचं, तरच ते नीट डिसिप्लिन बनतात. असो मला डॉगबद्दल अनुभव खूपच भयानक आलेला होता मंगळवारी. आणि मी डॉगला घाबरत नसते, कारण मी डॉग सांभाळलेली आहे माहेरी, पण ते डॉग खूप डेंजर होतं. मी छोटं डॉग सांभाळलेलं होतो आणि ते एकदम डेंजरस डॉग होतं, लॅब्रोडो टाईप कसलं तर. आता पर्शियन टाईपचं मांजरेचं मी कसं व्हिडिओ टाकले का, ते डॉग खूप मोठं होतं. आणि जरी आपण विचार जरी केलं, मी जरी विचार जरी केलं तरी डॉग चावल्यावर कसं झालं असतं हालत, त्यामुळं आजारी पडले का, म्हणजे हे एक कारण म्हणू शकतो. किंवा काय झालं मग बुधवारी, आज 28 तारीख आहे, बुधवारी काय झालं, मैत्रीण बोलवली जेवायला, पूजाच्या घरी गेलो. आणि मग काल गुरुवारचा दिवस तर इतकं खराब गेलं, तरी मोबाईलमध्ये मी ऐकले स्वामी चरित्र सारामृत. बुधवारी ती जेवायला बोलली आणि तिचं नवनाथाचं पारायण होतं. आणि आजारी का पडले म्हणजे ना, तर तिकडून गेले मी ह्याला सर्वेला, मग धावपळ धावपळ होत होतं इकडून तिकडं तिकडं दोन लेकरांचं वगैरे, त्याच्यामुळं पण असं म्हणू शकतो, काय सांगता येत नाही. तरी जेवढं सहन होईल आपल्याला तेवढंच केलं पाहिजे असंही म्हणतात. पण मला काय वाटतं की परिस्थिती माणसाला शिकवते ना. आता आपलं जेवढं होत नाही त्याच्यापेक्षा आपण दुप्पट करतोच. कारण की त्या ताईचं आडनाव काय होतं मला नाही आठवत आहे. ती तिचे मिस्टर मरून 10 वर्ष झालेली आणि तिचे मामा वगैरे ते राहत होते आणि त्यांच्या मदतीने तिने सासऱ्यांचं जागा वगैरे विकली. त्याचे 8 लाखपर्यंत आलते वाटतं, 6-8 लाखपर्यंत. त्यानंतर त्यांच्या मदतीनेच ती इथे 34 लाखाला जागा घेतली, 32 का 34 लाखाला, 20 लाखाचं कर्ज काढली. आणि तिचं शिफ्टिंगवर असतं, ती ॲमनोरा नाही सिरम कंपनीच्या सिरममध्ये सिस्टर आहे ती. तर दवाखान्यात काम करते, नाईट शिफ्टवर असतं, तर कधी ना दिवसा, तर घरात पार्लर चालवते. आणि तिचा मुलगा आहे आता 12वीला. तर तिला म्हटले मी, झोप नाही येत का, इतकं दिवस रात्र कष्ट करायचं? तर ती म्हणाली की सवय झाली आहे मला. तर माणसाला परिस्थिती कसं शिकवते हे मला सांगायचं होतं की म्हणजे मला काय करायचं होतं की आपल्याला परिस्थितीच का आली पाहिजे, का परिस्थितीलाच आपण बोलून घ्यायचं, तर आपण पण काहीतरी करून दाखवूया आपण लहान बाळांसंभाळत. पण खरंच खूप कसरतीचे जीवन असतं आणि ज्या वयात ज्यांना त्यांना आईवडिलांचं प्रेम पाहिजे आणि खरंच आता त्यांना माझी गरज आहे. तर ठीक आहे, आपलं काम करायची गरज नाही आहे, पण आता बाळांकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे हे समजलं. आणि ताणतणाव कशामुळं वाढलं, कारण की घरी येऊन 2 टायमाचा स्वयंपाक, 2 टायमाची भांडी, धुणं, फरशा, पूजा, खूप कामं असतात, बाळांचं ट्युशन, अभ्यास घेणं. आणि मला वाटतं की बाहेर जॉबला जाणं खूप सोपं आहे, भाजीपाला आणणं येताना, तर आज काय कमी आहे, आज काय आणायचं आहे, बाळांना काय हवं आहे. तर खूप खूप कठीण असतं की संसाराचं गाड्या चालवणं. तर मी तुम्हाला इतकं सांगते, आपल्याकडे उसनं ताकद आणावं लागतं कधी कधी. आणि मी उसनं ताकद आत्ता ह्याच्याबद्दल बोलते आहे की 2 दिवसाचे कपडे होते आणि आता काल तेवढेच आमचे दररोजचे कपडे धुवून काढले. आणि आज ती मला निगेटिव्हिटी खूप घाण वाटते. लोकं कसे एक एक आठवड्याचे कपडे ठेवतात, नवऱ्याचे एकदम आठवड्याचे कपडे धुतात, ती खूपच घाण सवय आहे. आणि मग 2 दिवसाची बादलीत कपडे तर मला छान नाही वाटलं. आणि उसनं मी <laughs> उसनं ताकद आणले, म्हणजे स्वामींचं निशंक निर्भय ओम प्रचंड स्वामीबळ पाठीशी हे लावले, तारक मंत्र लावले, उपासनेचं सद्गुरुचरित्र, गुरुचरित्रातलं अध्याय 14वा वगैरे लावत लावत भांडे कपडे झाले. आणि अशा पद्धतीने नेगेटिव्हिटी न्हाणीतली संपली आहे. तेव्हा खूप छान वाटत आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे ना, घर खूप छान वाटलं, स्वच्छंदी वाटलं की मीही छान वाटते. काय मी तुम्हाला खरं सांगते, इतकी हालत बिघडली होती ना, अक्षरशः पाणी प्यायला उठले नाही, म्हणजे किती डेंजर माझी अवस्था झाली होती. चक्कर चक्कर येत होती, नुसतं उठू वाटत नव्हतं. आणि आत्तासुद्धा ना डाव्या बाजूला दुखत आहे पोटात, पण मी ना आता त्यांनी माझ्यासाठी सुट्टी घेतली तर पण मला वाटतं की त्यांनी नाईलाजाने करत आहेत, कारण की त्यांना त्यांच्या आईवडिलांनी शिकवलं नाही. आणि माझ्या घरचं बाबतीत बोलायचं म्हटलं ना, तर माझ्या भावांना माझ्या आईनं सगळंच होतं, म्हणजे एका बाईने काम राहू नये असं पद्धतीने त्यांना माझी मम्मी आई शिकवलेली आहे. आणि त्यामुळं तेवढं काही फरक पडत नाही. माझ्या घरची वहिनी आजारी पडली तेवढं काय नाही फरक पडत, ते चपातीला बाई लावतात. आणि माझ्या वडिलांना सगळं स्वयंपाक येतं आणि जो तो स्वतः स्वतःची कामं करतो. आणि स्वच्छता पण त्यांना जेवढं बायकांना आवड नाही तेवढं माझ्या भावांना आवड आहे. आणि त्यामुळं इथे इथलं आणि तिथलं खूपच वातावरणाचं चेंजिंग आहे. आणि तरीसुद्धा ते मला खूप प्रेम दाखवले आणि मदत केली, त्याबद्दलच खूप तेवढंच त्यांचं कौतुक आहे. आणि असो, पण मला स्वामींचा देखील तितकाच खूप मदत आहे. आणि स्वामींमुळं मी कपडे धुवू शकले 2 बादली. ॲक्च्युली मी वरच जाणार होते शूटिंग काढायला, तर कपडे वाळवत वाळवत मी इतके कपडे धुतले. कसं स्वामींनी मला ताकद दिलं हे मला दाखवायचं होतं, पण पाऊस पडू लागलं, मग बाहेर वाळवले ते कपडे.
युनिफॉर्म वगैरे त्यांचे मोजे लेकरांचे काही असो खूपच असतात. बाळांचं लहानाचं मोठं करणं खूप खूप आणि चॅलेंजेस त्यांना असतं ज्यांचे मिस्टर वारलेत, ज्यांचे नवरे अर्ध्यावर सोडलेत किंवा बायका नवऱ्यांना अर्धं टाकून गेलेत, अशा बायकांना खूपच चॅलेंजेस असते. पण ह्या बाबतीत ज्यांचे त्यांच्या कर्माचंच भाग असतो, ज्यांच्या त्यांचं गेल्या जन्मीचं कर्माचा भाग असतो, प्रारब्ध म्हणतात ते, ते खरं आहे. पण आपल्या बाबतीत जे काही चांगलं होतं ते प्रारब्धाचेच भोग असेल, जे काही वाईट होते ते प्रारब्धाचेच भोग असेल आणि आपण त्या प्रारब्धाच्या भोगाला घाबरायचं नाही, आपण त्यातूनही बाहेर पडू. जर आज चांगला दिवस आहे तर अगदी होरपळून जायचं नाही. ही स्वामींचं सद्गुरूंचं वाक्य, ही दिवस जातील, तर खूपच आनंदात राहायचं नाही. आज दुःखाचे दिवस आहेत तरीसुद्धा दुःखी राहायचं नाही खूप, हेही दिवस जातील हे लक्षात ठेवायचं. नेहमी सगळ्यांसाठी मदत करायचं, फक्त स्वतःचा विचार करायचा नाही, इतरांसाठीही जगून दाखवायचं. कारण आपले धर्माधिकारी किंवा दिंडोरी प्रणितांमध्ये मोरेदादा, परमपूज्य मोरेदादा असो, स्वामीं प्रत्येकांचं शिकवण आहे, जे जे संत होऊन गेले त्यांचं प्रत्येकांचं शिकवण आहे की जगावा असं की दुसऱ्या मरताना आपल्याला असं मेल्यानंतरही आपलं नाव गेलं पाहिजे. मरताना तर गोळा होतीलच, पण मेल्यानंतरही आपली आठवण काढलं पाहिजे. आता कसं ज्ञानेश्वरी अजूनसुद्धा युगानुयुगे चालू आहे, तर इतकंच आपल्याला करायचं आहे की स्वतःसाठी जगता जगता इतरांचाही विचार करायचा. तर तुम्ही एक लाईक करत जावा आणि जेणेकरून मला प्रोत्साहन मिळत जाईल, त्यासाठी तुमचं मला खूप खूप साथ हवा आहे. जे चॅनलवर पहिल्यांदाच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा तुम्हाला ज्या देवाचं नाव आवडतं आहे त्या देवाचं नाव लिहायला विसरू नका. आणि ज्यांचे काही अनुभव आहेत तर तुमचे अनुभव 7276282672 या नंबरवर कळवा किंवा व्हॉट्सअपवर करा, व्हॉट्सअप करा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या त्यांच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगलं चित्र तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.